आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सहावं, पुनर्जन्म, याचा भाग तिसरा. अण्णा देसाई याचकडे वास्तव्य. अण्णा देसाई यांचेकडे स्वामी राहण्यास गेले तेव्हा ते परावलंबी राहिले नव्हते, त्यामुळे त्यांची सेवा शुश्रूषा करण्याचं काम आता कमी झालं होतं. बाबा देसाई यांना आता स्वामींजवळ राहण्याची आवश्यकता नव्हती. ते आपले स्वतःचे व्यवसाय स्वतःच पाहू शकत होते. त्यांची व्यवस्था ठेवावी लागे ती वेळच्या वेळी खाण्यापिण्याची. वरचेवर भूक लागायची आणि ठराविक वेळी दूध किंवा अन्य आहार तयार ठेवणं हे घरातील माणसांचं जबाबदारीचं काम असे. परंतु याबाबतीत घरातील अण्णांची मुलगी ताई या उत्तम तजवीज ठेवीत असत. त्यांची जी जी आहारातली पथ्य होती ती लक्षात ठेवून खाण्याची व्यवस्था उत्तम प्रकारे ठेवली जात असे. श्रीमती ताई म्हणजे पूजनीय आत्ये यांनी ही सेवा वक्तशीरपणे जातीनं आणि सातत्यानं श्री स्वामींच्या महानिर्वाणापर्यंत चालू ठेवली होती. यावेळी स्वामींचा दिनक्रम बहुतेक ठरल्यासारखा असे, कारण कोणतीही उपाधी किंवा जबाबदारी लावून घेतलेली नव्हती. प्रातर्विधी आटोपून सकाळी सुमारे सात आठ वाजल्यापासून तीन चार ताससुद्धा बहुधा ते एका खोपटात बसत असत. हल्ली ज्या घरात श्री तात्या देसाई राहतात तिथं गोठ्यासारखं अडगळ ठेवण्याचं खोपटं होतं. त्यातच पुढच्या बाजूला फळ्या घालून कंबरभर उंचीचं आणि चार हात लांबी रुंदीचं असं एक मोठं मेज तयार केलं होतं. ती त्यांची बसण्याची जागा. मी त्यांच्याकडे केव्हाही गेलो तरी त्यांची गाठभेट बहुधा तिथंच पडायची. आजूबाजूला काही सद्ग्रंथ असायचे. खादीचा पंचा आणि अंगात बंडी घातलेले स्वामी आसनस्थ बसून अर्धोन्मिलित दृष्टीनं भजनानंदात रंगून गेलेले असायचे. त्यांना पाहून समाधान व्हावं आणि जवळ बसावं म्हणजे ते थोडं बोलू लागत. मधून मधून त्यांच्याकडून काही पुस्तकं वाचायला आणावी आणि मागाहून त्यावर थोडीफार चर्चा करावी असंही होत असे. पाठीचा कणा ताठ ठेवून ते तासन तास बसू कसे शकतात याचं मोठं आश्चर्य मला वाटत असे. शरीर कृश, आवाज हळू, परंतु भजनात सोहम ध्यानात रमून जाण्यात त्यांना कधीच कंटाळा नाही, आळस नाही. यावरून त्यांचं पूर्वसुकृत थोर असावं असं मनाला वाटे.
पावसला कोणत्याही कारणानं जाणं झालं तरी त्यांची बहुधा भेट घेतल्याशिवाय मी येत नसे. सायंकाळच्या वेळी मैल अर्धा मैल ते फिरून येत असत. कधी घरी येऊन जावं तर कधी देसाई यांच्या घराजवळील पूर्णगडाकडील रस्त्याच्या चढणीनं वर जाऊन परत यावं, असा त्यांचा क्रम असे. रस्त्यानं जाताना विशेष आजूबाजूला न पाहता सोहम ध्यानात निमग्न असूनच ते चालत असत. त्यांचं एकमार्गी आणि सरळ जीवन पाहून कित्येक अपरिचित आणि संसारी माणसं यांना भ्रमिष्ट मंत्रचळी वगैरे ठरवीत असत. परंतु पावस हे त्यांचंच गाव असल्यामुळे आणि तिथं राष्ट्रीय विद्यालय चालवणं, नाटकं बसवणं, मेळे काढणं, प्रवचन देणं, सत्याग्रहादिक चळवळी करणं, व्याख्यान देणं वगैरे अनेक कार्य त्यांनी केलेली असल्यामुळेच ते सर्वांच्या ओळखीचे होते. त्यामुळे त्यांच्याशी गावातील सर्व लोक फार अदबीनं वागत असत. फिरताना दमल्यामुळं ते कुठे बसले तर त्यावेळी जवळ कोण असतील तर त्यांना चांगली जागा करून देत असत. त्यामुळे त्यांना जनतेकडून उपद्रव झाला नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.